नमस्कार, वारणा न्यूजमध्ये आपले स्वागत. वारणा विद्यालय व ज्युनियर कॉलेज सागावमध्ये शिक्षक पालक माता पालक सहविचार सभा उत्साहात संपन्न. शनिवार दिनांक 31 ऑगस्ट 2024 रोजी वारणा विद्यालय व ज्युनियर कॉलेज सागावमध्ये शिक्षक पालक माता पालक सहविचार सभा उत्साहात संपन्न झाली. या सहविचार सभेचे प्रास्ताविक व स्वागत श्री एस. एच. इंगवले सर यांनी केले, तर या सहविचार सभेचे अध्यक्षस्थान विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री ए. सी. सदावर्ते सर यांनी भूषविले. या सभेच्या सभेस शिक्षक पालक समिती अध्यक्ष व सदस्य तसेच माता पालक समिती अध्यक्ष व सदस्य उपस्थित होते. या सभेच्या सभेत दत्तात्रय सावंत, सचिन कांबळे, अश्विनी कांबळे आदी पालकांनी मनोगते व्यक्त केली. पालकांनी विद्यार्थी गुणवत्ता, शालेय उपक्रम, विद्यार्थी उपस्थिती, शारीरिक व मानसिक विकास आदी प्रश्नांवर चर्चा केली. या सभेप्रसंगी ज्युनियर विभाग शिक्षक श्री बी. एम. नलवडे सर यांनी शिक्षक पालक विद्यार्थी संवादातून विद्यार्थ्यांची सर्वांगीण प्रगतीकरिता प्रयत्न करण्याची आवश्यकता प्रतिपादन केली. विद्यार्थी विकास यातून निपुण भारत घडवण्याचा निर्धार करावा असे सांगितले. या सविचार सभेच्या औचित्याने सागावचे सुपुत्र श्री माणिक नामदेव दिवे साहेब यांना टेक्नॉलॉजी अँड डेव्हलपमेंट याविषयी PhD पदवी राज्यसेवा हक्क आयोग सहसचिवपदी निवड झाल्याबद्दल सत्कार करण्यात आला. श्री माणिक दिवे साहेब यांनी सत्कार प्रसंगी मनोगतात स्वगुणवत्तेवर कोणतेही यश संपादन करता येते, योग्य दिशा आणि योग्य मार्गाने वाटचाल करणाऱ्यास उत्तुंग यश मिळवता येते असे सांगितले. या सभेच्या अध्यक्ष श्री ए. सी. सदावर्ते सर यांनी आपल्या मनोगतात शालेय कामकाज, विद्यार्थी प्रगतीसाठी केले जाणारे प्रयत्न, विद्यार्थी सर्वांगीण प्रगतीसाठी पालकांचे सहकार्य करणे याविषयी माहिती दिली. तसेच शासकीय उपक्रमांचा अनावश्यक ताण व विद्यार्थी प्रगतीत निर्माण होणारा अडथळा याविषयी परखड विचार मांडले. या सविचार सभेस मर्यादित पालक उपस्थित होते, परंतु उपस्थित पालकांनी शालेय कामकाजाबद्दल समाधान व्यक्त केले. या शिक्षक पालक सभेस विद्यालयातील सर्व शिक्षक, शिक्षकेतर सेवक उपस्थित होते. या शिक्षक पालक सभेचे आभार प्रदर्शन विद्यालयातील ज्येष्ठ शिक्षिका ए. आर. पाटील मॅडम यांनी केले, तर सूत्रसंचालन व्ही. व्ही. कुंभार मॅडम यांनी केले.
बाहेरच्या वातावरणात त्यामध्ये काय चांगलं आणि काय वाईट हे जसं शाळेमध्येही त्यांना सांगणं आवश्यक असतं, तसं आपल्या घरामध्ये सुद्धा त्यांच्याशी संवाद साधून हे करणं खूप आवश्यक असतं. आज आम्ही बघतोय की अनेक ठिकाणी मुलांशी संवाद होत नाही पालकांचा. आपला पालकांचा संवाद जनरली मुलांशी काय होतो? शाळा कधी आहे, परीक्षा झाली का, किती मार्क पडले, कमी का पडले, बरोबर आहे ना? म्हणजे मी जर माझ्या वेळची परिस्थिती बघितली तर आम्हाला
की मूल विकसित होतं ते फक्त शाळेमुळं नाही किंवा पालकांच्यामुळे, संयुक्त असणारी ही छानशी असणारी गुंतण आहे, गुंफण आहे आणि त्यातून मूल घडत असतं. हा मला या पालक सभेच्या निमित्ताने एक महत्वाचा मुलामध्ये ऑलरेडी असतं आहे.